तर यावर्षी जी आमची थीम आहे सूर्यदत्ता योगवारी यात्रा आरोग्यथॉन 2024, याच्यामध्ये आपण योगासन तर करतच आहोत, त्याचबरोबर आता वारी म्हणजे संत ज्ञानेश्वर आणि संत तुकारामांचं आगमन, पालखीचं आगमन इथे पुण्यामध्ये होत आहे 30 जूनला. तर त्यांना एक सलाम करण्याकरता वर्षानुवर्ष शेकडो वर्षाची परंपरा, लाखो वारकरी दरवर्षी ज्या शिस्तबद्ध पद्धतीने वारी घेऊन येतात आणि परत पालखी घेऊन ते जातात आणि त्याच्यात कुठल्याही प्रकारचं कुठलंही ॲप्लिकेशन न करता त्यांना 7 सिग्मा, ISO, QS आणि NAAC, NBA accreditation कुठल्याही प्रकारच्या याला अर्ज न करता इतक्या शिस्तबद्ध पद्धतीने लाखो लोकांचं जे काय नियमितपणे दरवर्षी पालखींना संत ज्ञानेश्वर महाराजांच्या आणि संत तुकाराम महाराजांचं पालखीचं ते नेहमी पूर्ण नियोजन करत असतात. खरोखर त्यांना सॅल्यूट आहे. आणि आमचा एक प्रयत्न आहे की या नवीन आमचे जे काय विद्यार्थी विद्यार्थिनी UG post graduate विविध भागातून, महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून, खास करून सराउंडिंग स्टेट्स असेल, छत्तीसगड असेल, गुजरात असेल, राजस्थान असेल, मध्य प्रदेश असेल, या भागातून जे विद्यार्थी विद्यार्थिनी येतात त्यांना देखील पालखीचं वैशिष्ट्य कळावं आणि योगाबरोबर व्यायाम देखील व्हावा आणि वारीमध्ये किती डिसिप्लिन आहे. वारी हे एकाग्रता वाढवते, एक तुमचा एक शक्ती वाढवते, कॉन्फिडन्स वाढवते. नंतर आरोग्याच्या दृष्टीने आम्ही याच्यामध्ये जत्रा देखील आपल्याला कल्पना आहे की दरवर्षी सुट्टी असते, समर वेकेशन असतात किंवा विंटर वेकेशनमध्ये सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी जसं जमल तसं कुठल्या ना कुठल्या वर्षी कुठेतरी यात्रेला जात असतात. मग ती अमरनाथ यात्रा असेल, ती गिरनारची यात्रा असेल, ती आणखी कुठली अष्टविनायकाची यात्रा असेल, तर यात्रेला बरेचसे कष्ट घ्यावे लागतात, तपस्या लागते आणि फार पॉझिटिव्हिटी घेऊन आपण येत असतो, देवाचा प्रसाद घेऊन येत असतो आणि प्रसाद आल्यावर वाटत असतो. पूर्वीचे लोक यात्रा घेऊन आल्यानंतर लोकांचे दर्शन घ्यायचे आणि प्रसाद घ्यायचे, त्यांचे त्यांचे पाया पडायचे आणि आपल्यामार्फत ते इतरांना देखील दर्शन.